श्री स्वामी समर्थ. आज बुधवार आठ मे दोन हजार चोवीस. आज चैत्र अमावास्या आहे. अमावस्या समाप्ती सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी होत आहे. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या भरणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक, कौटुंबिक आणि सामाजिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मोठे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा तुम्ही करावा. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. खर्चाच्या प्रमाणामध्ये मात्र आज वाढ होण्याची शक्यता आहे. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आज बळी पडू नये. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आज कुटुंबासमवेत तुम्ही सहलीचे बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जे विद्यार्थी प्रयत्न करत आहेत त्यांच्या प्रयत्नांना आज यश येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांनी त्या दृष्टीनं आज पाठपुरावा करावा. आजच्या दिवशी तुम्ही महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मानाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे. आज तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त होईल. धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेण्याकडे आज तुमचा कल राहील. आज तुमचे व्यावसायिक आर्थिक समस्या सुटतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा करावी. आज सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद वाढवू नये. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. आज तुमच्या व्यावसायिक चिंता आणि समस्या कमी होतील. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही आनंद आणि उत्साहामध्ये घालवा. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रसंग परिस्थितीचा अंदाज ओळखून वागण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आज कुठल्याही स्वरूपामध्ये कुणालाही तुमचं मतप्रदर्शन करू नये. आजचा दिवस हा जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करावा. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक नियोजन, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला मानसिक ताणतणाव आज कमी होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. आज आर्थिक स्थिरताही तुम्हाला लाभेल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नये आणि तुमचं मतप्रदर्शन करू नये. नोकरदार मंडळींना देखील आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. आज हितशत्रूंच्या कारवाया वाढतील. त्यामुळे वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर कशी राहील याकडे आज तुम्ही लक्ष द्यावं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला आर्थिक ताणतणाव आज कमी होईल. आज तुम्हाला कुटुंबासमवेत आनंदी वेळ घालवता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत.